स्वागत पाहूया एस एस सी एच एस सी परीक्षा केंद्रावरील पर्यवेक्षक बदलाबाबत ब्लॅकलिस्टमधील परीक्षा केंद्रावरील कर्मचाऱ्यांची होणारी गैरसोय पाहता त्यांची अदलाबदल करताना त्यांना नजीकच्या परीक्षा केंद्रावर नियुक्ती करून सहकार्य करावे अशी मागणी शिक्षक भारती पुणे विभाग अध्यक्ष दादासाहेब लाड यांनी लेखी निवेदनाद्वारे विभागीय सचिव अध्यक्ष महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कोल्हापूर विभाग यांच्याकडे केली आहे लेखी निवेदनातील आशय असा की मागील पाच सहा वर्षामध्ये ज्या परीक्षा केंद्रावर कॉपी सापडली असेल अशा केंद्रांचा समावेश ब्लॅकलिस्टमध्ये केलेला आहे अशा केंद्रावरील केंद्र संचालक पर्यवेक्षक व कर्मचारी यांची लांब लांब अंतरावरील परीक्षा केंद्रावर आपण नियुक्ती केलेली आहे उदाहरणार्थ साधना हायस्कूल गडिंग्लज केंद्रावरील केंद्र संचालक पर्यवेक्षक यांना आपणाद्वारे पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावरील हलखर्णी हे परीक्षा केंद्र दिले आहे त्यामुळे पुढील अडचणी निर्माण होणार आहेत चाळीस किलोमीटर अंतरावरील परीक्षा केंद्रावर जाणे हे महिला पुरुष यांना ये येणे जाणे त्रासदायक होणार आहे पर्यवेक्षक मानधन आपणाकडून रुपये पंचवीस दिले जाते त्यामुळे येणे जाण्याचा प्रवास खर्चाचा भूर्दंड संबंधितांवर बसणार आहे इयत्ता दहावी व इयत्ता बारावीची परीक्षा ही सुमारे दीड महिना कालावधीची चालणार आहे त्यामुळे इयत्ता पाचवी ते इयत्ता नववी व इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ शकते तसेच सकाळी लवकर तीन तास घेऊन पुन्हा दिलेल्या लांबच्या परीक्षा केंद्रावर जाणे अशक्य आहे शिक्षक शिक्षकांची परीक्षा कामे वेळेत पोहोचते वेळी धांदल व धावपळ होणार आहे त्यात एखादा अपघात होऊ शकतो सबब आपणास विनंती की ब्लॅक ब्लॅकलिस्टमधील परीक्षा केंद्रावरील कर्मचाऱ्यांच्या होणारी गैरसोय पाहता त्यांची अदलाबदल करताना त्यांना नजीकच्या परीक्षा केंद्रावर नियुक्ती करून सहकार्य करावे अशी माहिती शिक्षक भारती पुणे विभाग अध्यक्ष दादासाहेब लाड यांनी प्रसिद्धीच दिली आहे एस बी न्यूज साठी मुख्य संपादक शिवाजी भोरे नमस्कार नुकत्याच एस एस सी बोर्डच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू होत आहेत एस एस सी बोर्डानं जिल्ह्यातील काही केंद्र ब्लॅक त्यांची तयार केलेले आहे खरं तर गेल्या पाच दहा वर्षामध्ये एखादा जरी कॉपीचा प्रकार एखादी जरी कॉपी त्या केंद्रावरती आढळली असेल तर ते केंद्र ब्लॅकलिस्टमध्ये घातलेलं आहे तर हे संयुक्तीत वाटत नाही हे चुकीचं आहे असं आमचं मत आहे आणि अशा केंद्रांच्या केंद्रांच्यामधील शिक्षक शिक्षिका पर्यवेक्षक कामासाठी किंवा केंद्रसंचालक किंवा शिक्षकेतर कर्मचारी यांना दूरच्या केंद्रावरती त्यांची नियुक्ती करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे मी उदाहरण दाखल एक सांगितलं आपणास गडिंग्रज तालुक्यातील साधना हायस्कूल गडिंग्रज आहे तेथील तित्र सर्व स्टाफ तिथले केंद्र संचालक तिथले सर्व पर्यटक काम करणे शिक्षक शिक्षिका शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांना पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतर असलेल्या हलकर्णी केंद्रावरती त्यांची नियुक्ती केलेली हे योग्य आहे का मला सांगा मुळात दहावीची बारावीची परीक्षा जवळपास दीड महिने असते आणि अशा वेळेला पाचवी ते नववी किंवा अकरावी या वर्गाचा अभ्यासक्रम कोण घेणार त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या तें अभ्यासक्रमापासून वंचित ठेवायचं का हे चुकीचं आहे सर त्यामुळं आम्ही एस एस सी बोर्डाला विनंती करतो आहे की ठीक आहे तुम्ही ब्लॅकलिस्टमध्ये जी शाळा घातलेल्या आहेत त्यांच्या तिथल्या कर्मचाऱ्यांची आदला बदल करताना नजीकच्या एक पाच सहा किलोमीटरच्या पाच ते सहा किलोमीटर अंतरावरच्या केंद्रावरती नेमणुका करा समजा मुख्याध्यापकांनी सांगितले की पहिले तीन तास घ्या आणि मग तुम्ही परीक्षेना तुम्हाला दिलेल्या केंद्रावरती जावा त्या महिलांनी किंवा शिक्षकांनी पहिले सकाळी मॉर्निंग स्कूलला पहिले तीन तास घ्यायचे नऊ साडेनऊ तिथं वाजते आणि त्यानंतर पुन्हा त्यांनी पस्तीस चाळीस किलोमीटरचा प्रवास करून जायचे किती धांधल आणि किती गडबड होणार यांची आणि समजा या धावपळी एखाद्या शिक्षकाचा शिक्षिकेचा अपघात झाला तर त्याला कोण जबाबदार हो तुम्ही मानधन त्या परीक्षेना पर्यवेक्षणाचा अमाज देता पंचवीस रुपये आणि जायचे चाळीस किलोमीटर याचे चाळीस किलोमीटर ही धावपळ हा भूंथंड कुणाला बसणार कबोर्ड बोर्ड सोसणार आहे हा भूथंड हे थोडं संयुक्ती वाटत नाही दुसरे काही मुद्दे आहेत की तुम्हाला खरोखरच जर शिक्षकांच्या वरती विश्वास नाही का बोर्डाच्या स्थापनेपासून आजपर्यंत माध्यमिक शिक्षक हे अकरा बारावीच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षेसाठी प्रामाणिकपणे त्यांनी परीक्षेचं कामकाज केलेलं आहे मग पर्यवेक्षण असेल किंवा उत्तरपत्रिका तपासणी असेल आणि मग आता त्यांना इतक्या दूर टाकायचं हा हेतू एक खूप वेगळं बोर्डाचं धोरण आहे मुद्दाम शिक्षकांना शिक्षिकेना दमवण्याचा हा प्रकार आहे असं मला या निमित्तानं सर वाटतं आणि त्यामुळे माझी बोर्डाला विनंती आहे की नजीकच्या शेजारी असलेल्या कुठल्या तरी केंद्रावरती त्यांची नियुक्ती करा असे आम्ही आता विनंती म्हणून सांगतोय आणि जर खरोखरच तुम्ही पस्तीस चाळीस किलोमीटर अंतरावर आमच्या लोकांना जर तुम्ही टाकलं आणि जर काही चुकीचं घडलं एखादा अपघात घडला आणि शिक्षक शिक्षिकांचं काही घडलं तर त्याला जबाबदार बोर्डाला धरलं जाईल आम्ही आपण आज ही नम्रतेने विनंती करतो ठीक आहे तुम्हाला जर आमच्यावरती विश्वास नसेल तर वेगळ्या यंत्रणेमार्फत परीक्षा घ्या ना माझी विनंती अध्यक्ष साहेबांना की यामध्ये त्यांनी बदल करावा आणि नजीकच्या केंद्रावरती पर्यवेक्षण करण्यासाठी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना असो किंवा शिक्षकांना असो त्यांच्या नियुक्ती द्याव्या दे अहो मला सांगा एखाद्या केंद्रावरती मुलं लवकर परीक्षा केंद्रात येतात बेंच मोडला किंवा अन्य काही घडलं एखादा विद्यार्थी विद्यार्थी उलटी करायला लागले आहे तिथल्या स्थानिक लोकांना माहिती असतं इथं डॉक्टर आता बोलवायचं म्हटलं तर कोणी कोणते डॉक्टर येऊ शकतात हे स्थानिक तिथल्या कर्मचाऱ्यांना राजकीय सामाजिक आर्थिक का असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा